हां, ह्या साईडला, लेफ्ट साईडला, लेफ्ट साईडला.
खाली.
हां, वरती बघ बरं, आहे का? अरे हां, आठवणीत आलं ते बघ, वरती आहे, वरती. ते काय तिथं आहे. हां, घे. दरवाजा बंद कर व्यवस्थित. दरवाजा बंद कर बाळा, आवाज येतोय बाहेरचा. ऐश्वर, बंद कर. हॅलो, हाय, नमस्ते, गुड मॉर्निंग, सुप्रभात सर्वांना. सगळ्यात अगोदर प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. पहाटेचं वातावरण असल्यामुळे जरासा असा अंधार वाटतोय सगळीकडे. पहाटे पहाटे शूट करायला घेतले, म्हणजे व्हिडिओ बनवायला घेतला.
ऐक ना, मी आंघोळीला चाललोय.
बरं, ठीक आहे. ऐश्वरसुद्धा आज लवकर पहाटेचं उठलाय, बरोबर 5 वाजता.
हा, करतो.
तर चला आता ऐश्वर गेला आंघोळीला, अण्णांची आंघोळ झाली आहे, माझंसुद्धा आवरून झालेलं आहे सगळं, आंघोळ वगैरे सगळं झालं आहे. आणि आता मला बनवायचं आहे नाश्त्याला, कारण तर अण्णासुद्धा खाली झेंडा वंदनला जाताना नाश्ता करूनच जातात, तर लवकर जायचं आहे त्यांनासुद्धा ऐश्वर बरोबर. त्यामुळे आता पटकन नाश्त्याला करते आणि थोड्या वेळानंतर vlog कंटिन्यू करते. बरोबर 6:45ला 5 मिनिट बाकी आहेत अजून.
सर्वप्रथम प्रजासत्ताक नमन. आन देश की शान देश की, इस देश की हम संतान है.
आणि इकडं काय चाललंय बघा.
तीन रंगों से रंगा तिरंगा.
अगोदर नाश्ता करा.
नाही थांब.
ये हमारी पहचान है.
तीन रंगों से रंगा तिरंगा, यह हमारी पहचान है.
आन आन देश की काय?
आन देश की शान देश की.
हां.
ती लाईन आहे का नाही, आन देश की शान देश की, ती व्यवस्थित पाठ करतो आहे का नाही अण्णा? तिथं जरा थोडंसं अडखळतोयस.
आन देश की शान देश की.
हां, म्हण बरं अजून एकदा.
तिला पाठ कर. आन देश की शान देश की.
पहिल्यापासून म्हणू, पहिल्यापासून म्हणू.
देश की हम संतान है. ही म्हण की अगोदर, आन देश की शान देश की, हीच तुझं चुकतंय.
आन देश की शान देश की, इस देश की हम संतान है.
हां, देश की हम, हां,
तीन रंगों से रंगा तिरंगा, यह अपनी पहचान है.
हां.
शाबास. करा नाश्ता आता.
कर खा.
चिट्टी तुम्हाला शाळेत गेल्यावर पाठ करणार.
बरं, मी पटकन एक 10 मिनिटात जाऊन येते वॉकिंगला. काय तू जा की, आज आहेत की, मी लगेच येणार आहे, एक 5 मिनिटात पाणी यायचंय म्हणून, जास्त लांब नाही जाणार मी.
नको नको, थांब, मी जातो, थांब. नको नको नको, थांब, मी जातो, थांब.
अरे बाळा, आता बघ 6:45 वाजत आलेत,
हा, मला 7ला जायचं.
मग नंतर पाणी यायचंय, मला जाऊन येऊ दे की पटकन वॉकिंगला. थोडंसं उजाडल्यानंतर वॉकिंगला जाऊन आले आणि वातावरण एवढं छान झालं आहे बाहेर, मस्त असं पावसाचं वातावरण झालं आहे. तर मग अशी मुली आल्या होत्या शाळेतल्या, 2-3 मुली आल्या होत्या, त्यांची हेअरस्टाईल करायची होती आणि त्यांना एकदम म्हणजे अशी साधी सिंपल आंबाडा हेअरस्टाईल करायची होती. <coughs> मग त्यामध्ये थोडासा एक 5-10 मिनिट वेळ गेला माझा. ऐश्वर आणि अण्णा दोघं पण गेलेत खाली झेंडावंदनसाठी. अगोदर इथं ऐश्वरच्या शाळेत जाणार आणि नंतर मग खाली ग्रामपंचायतच्या समोर तिथं. तर जरासा आवाज पण व्यवस्थित येत नाही, थोडीशी सर्दी झाली आहे त्यामुळे. आणि ऐश्वरनी भाषणामध्ये भाग घेतला आहे, काय माहिती आता कसं भाषण देतोय ते, कारण त्याचं एकदम अचानक ठरलं. रात्रीच त्याने भाषण पाठ केलं थोडंसं आणि अगोदर म्हणत होता की घेऊ का नको असं जरा मन त्याचं चलबिचल झालं होतं. नंतर मी म्हटलं घे, तुला कसं येईल तसं बोल. ठीक आहे मम्मा म्हटलं. आणि मग रात्री थोडंसं झोपण्याच्या अगोदर पाठ केलं होतं भाषण त्याने आणि सकाळी मग फुल कॉन्फिडन्समध्ये गेला आहे. <laughs> मग बघूया आता म्हणजे कसं भाषण देतोय काय ते. आम्ही पण जाणार आहे, पण बहुतेक आता पाणी येणार आहे, त्यामुळे मग जायला भेटते का नाही, तरी पण आवरते. लवकर आलं पाणी, आवरलं पटकन तर जाणार खाली, नाहीतर मग बघूया काय होतं ते. आणखीन एक सांगायचं राहिलं, आजचा हा जो ब्लॉग मी शूट करते तो ब्लॉग तुम्हाला उद्याच पाहायला भेटणार आहे, कारण एडिटिंग वगैरे करायला वेळ जातो आणि तुम्हाला तर माहितीच आहे की एडिटिंग मी संध्याकाळी सगळी कामं वगैरे आवरल्यानंतर तिथून पुढं मग एडिटिंग करायला बसते. चांगले 2 तास तरी जातात त्यामध्ये. त्यामुळे आजच शूट करून आजच ब्लॉग पाठवायला नाही जमणार, तर आजचा ब्लॉग तुम्हाला उद्या पाहायला भेटेल. आणि हे पहा, चिनी गुलाबचं लावलेलं आहे इथं मी, मस्त आला आहे चिनी गुलाब आणि कळ्यासुद्धा भरपूर आल्या त्याला आता. ठीक आहे, अशा कळ्या आल्यात, फुलं पण येतात अधूनमधून, चांगल्या 10-15 कळ्या आल्यात, छोट्या मोठ्या अशा. फुलं आल्यानंतर खूप सुंदर दिसतं हे. पिंक कलरचा चिनी गुलाब आहे. ऐश्वर येईल थोड्या वेळात, बाहेर पण आवाज यायला लागलाय, बहुतेक मुलांची फेरी आली आहे. मुलं यायला लागलेत आता, ऐश्वर पण येईल. आला असेल ऐश्वर बहुतेक. आवाज आल्यावरच ओळखलं, म्हटलं मुलं आली म्हटलं. दमला
केलं भाषण पण थोडं अडखळलं.
थोडंसं का? बरं असू दे, ठीक आहे.
कारण ते आहे ना मागणं दुसरा आवाज आला ना गाण्याचा, त्यामुळे
हां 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 होय, बरं असू दे, दिलं ना भाषण. बरं ठीक आहे, चला आता या.
आत गाडी आणतो, गाडी
गाडी घेऊन येतोय? बरं ठीक आहे, ये मग. ठीक आहे, आली की मुलं. आजू पण आली की? अरे
आज होते की तिथं भाषण, लय वेळ वाट बघत होते.
होते ना? होय <laughs>
माझं ऐकलं नंतर आलं.
होय.
ऐश्वरचं भाषण कसं झालं अण्णा?
झालं जरा शेवट जरा थोडं झालं.
थोडंसं अडकळलं ना? हा, म्हणाला तो.
नाही, करतोय करतोय, कारण त्याला प्रॅक्टिस झालं पाहिजे का.
हां हां.
ते काय थोडं पब्लिक क्राऊडमध्ये झालं म्हणजे ते तसं थोडं थोडं होतंच सुरुवातीला.
हां हां, होय की.
काय चांगलं करतो भाषण, चांगलं करतो. ते पुन्हा बंदच केलं त्यानं.
हां हां.
सरांनी काय सांगितलं आता बंद.
हां हां, कुठं अडकळला तरी शेवटचं ते?
शेवटचं ते तिरंगा आहे का ना शेवट, त्याच्या अगोदर जरा हे भाषण करतोय चांगलं.
हां हां हां. होय. हां हां.
आणि त्यात काय होतंय, त्या गोंधळामुळं काय माहीत पडत नाही बरोबर.
हां. होय की. दार बंद करते.
गोंधळ एवढा होतोय ना, त्यामुळे काय माहीत पडत नाही.
आम्हाला येऊ वाटत होतं खाली हो, पण नाही, पाणी येणार होतं ना.
मग यायचं खाली. हा, पाणी आलं पुन्हा.
हां.
मी मला वाटतंय बहुतेक करून ज्योतिबाच्या मंदिराला पुढे गेलो असेल, तेव्हा पाणी आलं लगेच.
पाणी आलं असेल मग तेच की आम्ही येणार होतो, पण म्हटलं नको आता पाणी, आणि पाणी होतं बराच वेळ होतं, त्यामुळं मग थांबलो. सगळं भरून घेतलं.
या भाषण आता झालंय की 10-15 मिनिटापूर्वी.
होय.
हा, ते नंबर यायला नको काय हाय ते बालवाडी आपले ती शाळा, ही शाळा, मराठी शाळा, मुलींची शाळा, पुन्हा हायस्कूलचा नंबर आला.
हम्म, हम्म. सगळ्या शाळेच. असू दे, त्याचं स्टेज डेअरिंग तर होतंय की.
हा, डेअरिंग झालं पाहिजे.
आहे का नाही?
ते होणार. त्याला मी काय म्हणलं, क्लासमध्ये तो प्रॅक्टिस करत जा.
हम्म. हम्म, हम्म.
क्लासमध्ये मुलं असतात ना, गुरुजी असते, त्यांच्या पुढं थोडं त्याचं धैर्य वाढेल बोलणे.
आणि भरपूर लोक असते तो, एवढ्या सगळ्यांसमोर सांगायचं म्हटल्यावर आहेच की.
ते आता अजून काय लहान आहे त्याला काय आता काय, पण आतापासून जर प्रॅक्टिस केलं का नाही, त्याचं धैर्य खूप वाढेल आणि त्याला प्रगती पण फार होईल.
नाही का? हां हां. होय की.
आणि तो प्रचारात येईल ना, लोकांचे हे होते ना, त्यामुळे. उच्चारण हे चांगले आहे, स्पष्ट उच्चारण आहे.
हां हां.
प्रोनाऊन्सिएशन स्पष्ट झालं पाहिजे का. काही मुलांचे उच्चारण होत नाहीत बरोबर.
हां, ते अण्णांना एवढं कौतुक वाटत होतं ऐश्वरनी स्टेजवरती जाऊन भाषण सांगितलं म्हणून. तर मी आलेले आहे आता किचन रूममध्ये आणि थोडंसं काम राहिलं आहे किचनमधलं. भांडी घासून ठेवली होती, भांडी वगैरे व्यवस्थित मांडायचे आहेत. आणि आता विचार चालला आहे मनात की आज 15 ऑगस्ट आहे आणि काहीतरी गोड बनवावं, तर काय बनवायचं हा विचार करत होते. मग लक्षात आलं एक छान अशी रेसिपी बनवायची होती. आणि चीक असतो ना, म्हणजे जे कोवळं दूध असतं गाईचं किंवा म्हशीचं, त्याच्यापासून गोड असं काहीतरी बनवूया असा विचार चाललेला.
मग म्हटलं ठीक आहे, चला इथलं किचन कट्ट्यावरचं आवरते आणि नंतर मग रेसिपी बनवायला घेते. कारण या अगोदर चिकापासून मी बरेचसे असे पदार्थ बनवलेले होते, पण म्हटलं आज स्वातंत्र्य दिवस आहे तर गोड असं काहीतरी बनवूया. इथं खाली गावातच माझी बहीण राहते, म्हणजे माझ्या मोठ्या मावशीची मुलगी. तिने काल चिक दिला होता, रात्री काही वेळ भेटला नाही, मग म्हटलं आता आज करावी काहीतरी रेसिपी बनवूया. तर चला भांडी वगैरे मांडून झालेली आहेत माझी आणि आता रेसिपी बनवायला स्टार्ट करते. साखर न वापरता गुळाचा वापर करूनच रेसिपी बनवणार आहे. तर त्यासाठी एक वाटी भरून गूळ घेतला आहे, एकदम बारीक असा खिसून घेतला होता. मला आज ना आबांची खूप आठवण येते, कारण हां आले आले एक मिनिट हां. 15 ऑगस्टच्या दिवशी ना आबा जिलेबी घेऊन यायचे आणि प्रत्येक वर्षी स्वातंत्र्य दिनानिमित्त घरोघरी जिलेबी घेऊन यायचे सगळेजण. इथे 5-6 मी विलायची घेतलेली आहेत, विलायची पण एकदम बारीक करून घेते. तर एक ताट घेतलेलं आहे, मोठं असं उबट ताट घ्यायचं, जाडसर ताट घेऊन त्यामध्ये अगोदर गूळ घालून घेते. आणि त्यामध्ये 2 वाट्या चीक घालणार आहे. तर हे जे मी घालते तो चीक आहे. तर आज जी रेसिपी बनवते ते अण्णांना आणि मला, आमच्या दोघांना एवढी आवडते. ऐश्वर्याने हे काही जास्त खात नाहीत व थोडंसं एखादा पीस खातील यातला. त्यानंतर एक वाटीभर साधं दूध घेतलेलं आहे मी. आता तुमच्या लक्षात आलंच असेल की मी नक्की कोणती रेसिपी बनवते ते. तर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर 2 वाट्या चीक घातला, 1 वाटी साधं दूध घातलेलं आहे, म्हणजे गरम करून थंड केलेलं दूध. गूळ विगरेपर्यंत हे चांगलं मिक्स करत राहायचं आहे. चांगला गूळ विरघळलेला आहे. आणि उद्या बघा, उद्या खास दिवस आहे. कोणता खास दिवस आहे हे सुद्धा vlogमध्ये पाहायला भेटेल. म्हणजे माझ्यासाठी तर खूप खास दिवस आहे उद्याचा. तर विलायची जी बारीक केली होती ती विलायचीसुद्धा यामध्ये घातली आणि पुन्हा एकदा हे मिक्स करून घेतले. तर गूळ चांगला विरघळला आहे, कलर बघा गुळामुळे कसा आलेला आहे. कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आणि त्यामध्ये रिंग ठेवली, नाहीतर एखादं स्टँड वगैरे ठेवा किंवा वाटी ठेवली तरीही चालेल. आणि त्यावरती मग हे जे ताटामध्ये ओतलेलं मिश्रण आहे चिकाचं आणि दुधाचं, ते तसंच ताट यावरती ठेवायचं आहे.
आणि गॅसची फ्लेम एकदम हाय करून त्यावरती झाकण ठेवायचं. एक 10 मिनिट हे असंच ठेवणार आहे मी. या अगोदरसुद्धा चिकापासून मी पनीर बनवलं होतं, पनीरची भाजी बनवलेली आणि एकदम विकतचं जसं पनीर असतं तसं सेम पनीर झालं होतं. तर आता 10 मिनिट झालेले आहेत आणि बघा चिक चांगला फुगून असा वरती आला आहे, एकदम असं परफेक्ट शिजलं आहे. तरी पण एकदा चाकूने चेक करते की व्यवस्थित शिजलं आहे का नाही ते. तर एकदम क्लीन चाकू निघाला आहे, चांगलं शिजलेलं आहे. आता हे थंड होण्यासाठी एका साईडला काढून ठेवते. चांगला चीक थंड झाला आहे. आता ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्यात. असं चाकूने चौकोनी आकारामध्ये पटपट वड्या पाडते, मस्त लागतात एकदम. आणि साखरेच्या किंवा गुळाच्या, पण शक्यतो साखरेपेक्षा गुळाच्या वड्या खूप टेस्टी लागतात आणि विलायची घातल्यामुळे तर आणखीनच चवेला छान लागते. तर मस्त अशा वड्या झालेत पहा. स्वीट डिश आपली तयार आहे. तर आजचा vlog कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर मग लवकरच भेटूया अशाच नवीन एका छानशा व्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.